Lokmadhyam news, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
नमस्कार, जय श्रीराम. मी ज्ञानेश्वर महाराज जळकेकर, भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष, जळगाव पश्चिम. मित्रांनो, आपल्या नानाविध वल्गव्यांनी प्रसिद्ध असलेले उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा फेक नॅरेटिव्हच्या माध्यमातून अतिशय खालच्या पातळीवर भारतीय जनता पार्टी, महायुती आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांना टार्गेट करायचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, देवेंद्र फडणवीसांवर टीका करताना उद्धव ठाकरेंनी सांगितलं, एकतर तू राहशील किंवा मी राहील, पण राहणार कुठे? उद्धव साहेब, तुम्ही या पद्धतीची भाषा वापरत आहात. मला असं वाटतंय तुम्हाला महाविकास आघाडीची सत्ता जाऊन महायुतीची नैसर्गिक सत्ता आलेल्याचा जो पराभव जिव्हारी लागलाय तो सहन होत नाही, म्हणून या पद्धतीची आपण भाषा करताय का? परवा परवा झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा पराजय झाला, तो पराजय जिव्हारी लागलेला आहे का? तुमचं संघटन कमकुवत होत चाललंय ते तुम्हाला जिव्हारी होत आहेत का? मातोश्रीवर लोक चालून गेले तर तुम्ही घाबरलात, मातोश्रीवर लोक तुम्हाला जाब विचारायला आले तर तुम्ही घाबरलात, माझ्या घरावर चालून आलेत. मग नारायण राणे ज्यावेळेस जेवण करत होते त्यावेळेस त्यांच्या घरी ज्यावेळेस पोलीस आपण पाठवले त्यावेळेस त्यांना काय वाटलं असेल? त्यावेळेस तुमची प्रतिक्रिया काय होती? सचिन वाझेला ड्युटीवर आणण्यामध्ये कुणाचा हस्तक्षेप होता? माननीय देवेंद्रजी ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस आपण देवेंद्रजींना पण सांगितलं होतं, पण तुमचा तो डाव देवेंद्रजींनी हाणून पाडला होता की सचिन वाझेसारख्या करप्शन करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याला आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये सेवेत रुजू करून घेणार नाही. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर सचिन वाझेला कोणी घेतलं? सचिन वाझेला ड्युटीवर घेतलं तर अर्णव गोस्वामींना अटक करण्याकरता सचिन वाझे गेला. अर्णव गोस्वामींना अटक केली त्यावेळेस त्यांना काय वाटत असेल? उद्धवजी, आज तुमच्याकडे लोक प्रश्नाची उत्तरं मागायला आले तर तुमची चिडचिड होते. मग या लोकांचा कारण नसताना ज्यावेळेस यांना अटक करायला पोलीस गेले, त्यावेळेस जनता गेली, त्यावेळेस यांना काय वाटलं असेल? उद्धवजी, मुकेश अंबानी यांच्या घरासमोर जिलेटिनने भरलेली जी गाडी होती ती कुणामार्फत गेली, कुणी पाठवली, त्याचा तपास पुढे काय झाला? मनसुख हिरेन हत्या प्रकरणावर आपली काय प्रतिक्रिया आहे? असे एक ना अनेक महाराष्ट्र आपल्याला प्रश्न विचारतोय. आज तुम्ही सांगताय उद्धवजी, माझ्याकडे पैसा नाही, माझ्याकडे चिन्ह नाही, माझ्याकडे पक्ष नाही. मला असं वाटतं उद्धवजी, तुमच्याकडे पैसा नाही, चिन्ह नाही, तुमच्याकडे आज पक्ष नाही. ही वाईट अवस्था तुमच्यावर आली का? तुमची लोक तुम्हाला सोडून गेली का? तुमचं चिन्ह का गेलं? तुमचा पक्ष का गेला? आणि मला असं वाटतंय, माझा खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मला तिकडे बोलायचा अधिकार नाही, पण एकनाथ शिंदे साहेबांनी तुमच्याकडून मातोश्री हिरावून घेतलेली नाही. शिंदे साहेबांनी तुमच्याकडून तुमचं शिवसेना भवन हिरावून घेतलेलं नाही. तुमच्या शिवसेना भवनाची जी जी बँकेचे खाते त्याच्यावर त्यांनी अधिकार दाखवलेला नाही. त्यांच्यासोबत माननीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेबांचे एकनिष्ठ जे शिलेदार होते ते मात्र या देशाच्या या राज्याच्या हितासाठी एकनाथ शिंदेसोबत गेले आणि माननीय एकनाथ शिंदे साहेब या महायुतीच्या माध्यमातून एक सरकार स्थापन केलं. आज तुम्ही अडकलेला आहात, तुमची परिस्थिती अतिशय वाईट आहे, तुमचे कार्यकर्ते तुम्हाला सोडून जात आहेत आणि म्हणून तुम्ही या पद्धतीचे कशाही पद्धतीने वाक्य रचना समाजासमोर मांडण्याचा प्रयत्न करता. प्रवीण चव्हाणचं प्रकरण आपण विसरलात का? अधिवक्ता ॲडव्होकेट वकील प्रवीण चव्हाणने ज्या पद्धतीने भाषा वापरली होती, प्रवीण चव्हाणने ज्या पद्धतीने षडयंत्र रचलं होतं, महाराष्ट्राचे लोकनेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना अडकवण्याचा प्रयत्न होता, आमचे नेते संकटमोचक माननीय गिरीशभाऊ महाजन यांना अडकवण्याचं किती षडयंत्र होतं, माननीय गिरीशभाऊंना मोका लावण्यापर्यंत तुमची मजल गेलेली होती, विसरलात का तुम्ही? पण मित्रांनो, आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी उद्धवजींना आणि या महाविकासच्या बगल बच्चांना सांगू इच्छितो की शेवटी सत्याचा विजय होत असतो. यांनी ज्या प्रवीण चव्हाणच्या माध्यमातून जे षडयंत्र रचलं होतं माननीय गिरीश भाऊंच्या माध्यमातून की त्यांना अटक करायची देवेंद्रजींना, पण गिरीश भाऊ आणि देवेंद्रजी हे दोन्ही नेते सत्याचा स्वीकार करणारे आणि सन्मार्गाने चालणारे नेते असल्यामुळे शेवटी सत्याचा विजय झाला आणि शेवटी आपला पराजय झालेला आहे. मित्रांनो, यांच्या फेक नेरेटिव्हला कोणीही बळी पडू नये ही आपल्या सगळ्यांना विनंती. यांचाच एक बगल बच्चा संजय राऊत, ज्याला आपण पोपट पंचे पोपटलाल म्हणतो, यांनी संघावर काही शिंतोडे उडवलेले आहेत. संघाचं स्वातंत्र्यामध्ये कसं योगदान आहे याही पद्धतीने आपण तोही विचार उद्या आपल्या सगळ्यांपुढे मांडणार आहोत. धन्यवाद. जय श्रीराम.